Good morning student.
Good morning sir.
Okay, तर आज आपण विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत, तो आहे विरुद्ध अर्थी शब्द शोधण्याचा खेळ. इंग्लिशमध्ये त्यालाच म्हणतात opposite word. Word search find pairs of opposite word. हा एक मी तक्ता दिलेला आहे. या तक्त्यातून तुम्हाला विरुद्ध अर्थी शब्द शोधून दाखवायचा आहे. एक शब्द पहिल्यांदा शोधायचा आणि त्याचा विरुद्ध अर्थी दुसरा शब्द शोधून या बोर्डवर लिहायचा आहे. कोण येतंय पहिल्यांदा? हा, कमॉन विठ्ठल.
तर तर आज मी तुम्हाला या चार्ट चार्टमधले ऑपोजिट वर्ड सांगणार आहे. तर मी हे राईट शब्द घेतो. राईट राईटचा ऑपोजिट वर्ड शब्द लेफ्ट आहे. तर मी ह्याला गोल केले. मग राईट राईटचा शब्द राईटचा राईटचा विरुद्धार्थी शब्द लेफ्ट आहे.
हा, राईटचा विरुद्धार्थी शब्द लेफ्ट आहे. टाळ्या वाजवा विठ्ठलसाठी. हा, याच्यानंतर दुसरा विद्यार्थी कोण येत आहे या चार्ट मधून? हा, चला.
नमस्कार, मी तुम्हाला एक विरुद्धार्थी शब्द बसून दाखवणार.
हा, शॉर्ट. वैभवीनं दुर्गाने पहिला शब्द शॉर्ट शोधलेला आहे. त्याचा विरुद्ध शब्द कोणता आहे?
लॉंग.
लॉंग. शॉर्ट चा विरुद्धार्थी शब्द आहे लॉंग. येस. हा, याच्यानंतर तिसरा शब्द पुढचा शोधण्यासाठी कोण येत आहे? हा, पूजा आलेली आहे. हा, चल पूजा, हा शब्द बघ आणि याच्यातून अपोजिट वर्ड शोध. एक वर्ड आणि त्याचा अपोजिट वर्ड.
आता मी अपोजिट वर्ड्स साठवून दाखवत आहे. आता मी गुड शब्द विरुद्धार्थी शब्द साठवून दाखवला आहे. याचा विरुद्धार्थी शब्द दाखवतो.
हा, गुड हा शब्द मिळालेला आहे. त्याचा विरुद्धार्थी शब्द पूजा शोधत आहे. हा, मिळालेला आहे. चल ले तिकडं.
यानंतर कोण विद्यार्थी येत आहे बरं? हा, चला वैभवी.
मी श- शब्द घेतलेला आहे डाऊन.
ओके, डाऊन. डाऊनचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे.
अप.
ओके. हा, याच्यानंतर पुढचा शब्द कोण बनवित आहे? हा मोहन, चल.
व्हाईटचा असा लांब व्हाईटचा आहे ब्लॅक.
ब्लॅक. व्हाईट. व्हाईटचा विरुद्धार्थी शब्द मोहन शोधलेला आहे ब्लॅक. हा, विरुद्धार्थ चिन्ह, विरुद्धार्थ शब्दाचं. हा, दे मध्ये. हा, तर अशा प्रकारे आपल्याला याच्यामधून आता हे पाच शब्द झालेले आहेत, आणखी दहा शब्द शोधायचे आहेत.